सफाई कामगारांच्या नोकर भरतीवर या महानगरपालिकाने अनेक वर्ष कात्री लावलेली आहे. सत्त्याण्णवमध्ये मी साडेबाराशे लोकांची जी भरती केली, त्यानंतर एकही सफाई कामगारांची नवीन नोकर भरती झालेली नाही आहे. आता सत्त्याण्णवच्या नंतर लोकसंख्या जी आहे ती झपाट्याने वाढत आहे, कामाचा वेग जो आहे तो वाढत आहे, कचरा हा वाढत आहे, गटारी ही वाढत आहे, झाडलोटचं काम हा वाढत आहे, परंतु महानगरपालिका एकही कामगार नवीन पद्धतीने रोजंदारी तत्वावर घेऊ इच्छित नाही. आणि म्हणूनच त्यांनी मागच्या दारांनी ठेकेदारांच्या बरोबर हात मिळवणी केली आणि आमच्या या महानगरपालिकेतील कल्याण डोंबिवली महापालिकेचे एकूण सात प्रभाग म्हणजे नव्वद टक्के काम या महानगरपालिकेच्या सफाई कामगारांच्या त्यांनी ठेकेवर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही दिलेली ही जी काय त्यांची जी रणनीती आहे ही रणनीती आम्ही या ठिकाणी चालू देणार नाही. आवश्यकता पडली तर मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही उभारणार आहोत. दुसरं असं की माननीय कामगार मंत्र्यांच्याकडे आम्ही निवेदन दिलं, त्यांनी एक रिमार्क केला सुनावणीच्यासाठी राज्याचे कामगार आयुक्तांच्याकडे आमची सुनावणी होणार आहे. या सर्व आधी आयुक्तांसह सर्वांना आम्ही तिथे बोलवणार आहोत आणि त्याच्यात चर्चा काय होते, जर हा ठेका रद्द झाला नाही, आमचे मुलांना रोजंदारी तत्वावर घेण्यात आला नाही, अस्थायी पदावर सफाई कामगारांना घेण्यात आला नाही, बाकीच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यात आल्या नाहीत, तर आम्ही यापुढे मोठ्या प्रमाणामध्ये काम बंद आंदोलन करणार आहोत. तेवढीच या ठिकाणी आपल्याला ही.